जय शिवराय मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या नवीन व्हिडिओमध्ये. तर मित्रांनो, आज म्हणजे सतरा डिसेंबरला वडकी येथे श्री दत्त जयंती उत्सवानिमित्त वडकीचे जुने व पारंपरिक हिंद केसरी मैदान पार पडणार आहे. मित्रांनो, आजच्या वडकी हिंद केसरी मैदानामध्ये अनेक रती महारथी येणार आहेत. तर मित्रांनो, आजच्या या व्हिडिओच्या माध्यमातून बघूया काही नामवंत नंदींचे खरे पैरे नक्की कोण आहेत ते. तर मित्रांनो, आपल्या सर्वांचा लाडका मोहिल शेठ डुमा यांचा नवम हिंद केसरी बकासूर आज घोटच्या छोट्या सर्जासोबत पाहताना दिसणार आहे. आपल्या सर्वांचा लाडका राहुलभाई पाटील यांचा बिंजोडचा बेताब बादशाह मथुर आज आपल्याला शिरसवाडीच्या रायफलसोबत पाहताना दिसणार आहे. तसेच मित्रांनो, पिंटू शेठ मोडक वडकी यांचा सुंदर रूप कॉकटेल आज आपल्याला पाकऱ्यासोबत पाहताना दिसणार आहे. तसेच मित्रांनो, मोरदरीचा हरण्या तीनशे एक आपल्याला कबालीसोबत पाहताना दिसणार आहे. आपल्या सर्वांचा लाडका स्वर्गीय रणजित निंबाळकर सरांचा पंचम हिंद केसरी सर्जा आपल्याला फुरसुंगीच्या छोट्या लक्ष्मणरावसोबत पाहताना दिसणार आहे. छत्रपती संभाजीनगरचा देवाभाई आपल्याला छोटा राणासोबत पाहताना दिसणार आहे. बापूशेठ आंबेकर वडके यांचा अर्जुन आपल्याला दुर्गासोबत पाहताना दिसणार आहे. मांगडे त्यांचा सप्त हिंद केसरी सुंदर आपल्याला जुळेवाडीच्या राजासोबत पाहताना दिसणार आहे. सातारा एक्सप्रेस बालमा आपल्याला लाडूसोबत पाहताना दिसणार आहे. कारुंड एक्सप्रेस चिके आपल्याला मानगरच्या वादळीसोबत पाहताना दिसणार आहे. तर मित्रांनो, अपडेट आवडली असेल तर व्हिडिओ लाईक करा आणि चॅनलवर नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब करून घ्या.